मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. छान आहे, मस्त आहे. महाकाल तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करो अशी मी महाकालेश्वरला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, येणाऱ्या या शनिवारी चैत्र पोर्णिमा, त्या दिवशी हनुमान जयंती हा उत्सव साजरा केला जाणार आहे. तर या दिवशी आपल्याला हनुमानजीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहे की ज्याच्याने आर्थिक अडचण दूर होईल, कर्ज दूर होईल, मुलामुलींचे लग्न होतील आणि कोणती चूक त्या दिवशी तुम्हाला करायची नाही आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर चैत्र पोर्णिमा ही कोणत्या तिथीवर सुरू होईल? तर चैत्र पोर्णिमा ही 12 एप्रिल रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल, तर 13 एप्रिल 5 वाजून 51 मिनिटांवर समाप्ती आहे. तर उदया तिथीनुसार 12 एप्रिल शनिवारी या दिवशी आपल्याला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करायचा आहे. तर हनुमान जयंती हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हनुमानजी हे एक शिवाचे अंश आहे. तर त्यांचा एक अवतार रुद्र अवतार म्हणून 11वा अवतार हनुमानजीचा हा शिवाचाच अवतार आहे. तर हनुमानजीचा हा शिवजीचा एक अंश, तर शिवजीचा अवतार हा 11वा अवतार म्हणून साजरा केला जातो. तर हनुमानजीच्या या 11व्या अवताराला कोटी कोटी प्रणाम करून चिरंजीवी हनुमानजी असे सुद्धा संबोधले जाते. तर हनुमानजी हे चिरंजीवी आहे, तर चिरंजीवी अमर आहे. जर आपण त्यांना आपल्या मनातल्या इच्छा बोलल्या तर आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमान मंदिरात जाऊन या आपल्या देवघरात या मंदिरात जाऊन तुम्ही महादेवाला सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. जर तुम्ही हनुमान मंदिरात जाऊ नाही शकले तर आपल्या घरात जी शिवलिंग आहे या शिवमंदिरात जाऊन तुम्ही हनुमानजीचं नामस्मरण करून तेथे 11 वेळा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करावं. 11 वेळा जर आपण हनुमान चालिसाचं पठण केलं तर सर्व समस्यांचं निदान होईल आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना दूर होईल, सर्व संकटांचा नाश होईल, भूत प्रेत भय यांच्यापासून साडेसातीपासून आपल्याला मुक्तता मिळेल. या दिवशी तुम्ही बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी केवड्याचं अत्तर जे राहतं तर ते नक्की घेऊन जायचं, गुलाबाच्या फुलांची माळा घेऊन जायची. पूर्ण त्यांचा जो सामान राहतो तो आपल्याला बंसारीच्या दुकानावर हनुमानजीचा जो सामान आहे लंगोट वगैरे जानवे, तर ते संपूर्ण सामान तुम्हाला पूर्ण मिळून जाईल. त्याशिवाय तुम्हाला तेथे कणिकाचे दिवे लावायचे आहेत. तर 11वा अवतार हा आहे भगवानचा, हा हनुमानजीचा. तर आपल्याला पिठाचे ज्या गव्हाच्या पिठाचे हळद घालून, मीठ घालायचे नाही, 11 दिवे तयार करायचे आणि त्या 11 दिव्यांमध्ये एक एक लोंग घालायचे, कारण की आपल्या मुला मुलींचे लग्न जुळण्यासाठी, कर्ज दूर करण्यासाठी आणि साडेसाती मुक्ती मिळवण्यासाठी ह्या 11 दिवे आपल्याला हनुमानजीच्या मंदिरात या आपल्या देवघरात जी शिवलिंग आहे तिथे या शिवमंदिरात जाऊन तुम्हाला ते दिवे घेऊन जायचे आणि चमेलीचंच तेल टाकायचे, कारण की हनुमानजीला चमेलीचं तेल अतिशय प्रिय आहे. ज्या प्रिय वस्तू जर आपण भगवानाला अर्पण केल्या तर भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न होतो. जसे आपल्याला जे आपल्या प्रिय वस्तू आहेत जर आपल्याला कोणी भेट केली तर आपण किती प्रसन्न राहतो आणि आपल्या आत्म्यामधून दुवा निघते, तसे भगवंत आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होण्यासाठी आपल्यावर अखंड आशीर्वाद राहतो. तर या दिवशी तुम्हाला हनुमानजी मंदिरात या आपल्या घराच्या शिवलिंगाजवळ या महादेवाच्या मंदिरात जाऊन 11 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचे, 11 दिवे लावायचे. त्या 11 दिव्यांमध्ये चमेलीचं तेल आणि लांब वात घालून एक लोंग घालायची, एक थोडीशी काळी तीळ घालायची. लोंग यासाठी की आर्थिक आपली परिस्थिती चांगली होण्यासाठी, लोंग यासाठी लग्न वगैरे जोडत नसणार त्याच्यासाठी, या सर्व कर्ज मुक्तीसाठी लोंग हा रामबाण इलाज आहे. तर बजरंगबलीला पानसुद्धा खूप आवडतं. हनुमानजीला पानाचा विडा जर आपण अर्पण केला तर मुला मुलींचे लग्न लवकर जुळतात, मनातल्या इच्छा कामना लवकर पूर्ण होतात. पण ते जे तुम्ही पान तुम्ही भगवंताला अर्पण करणार, पण त्या पानामध्ये तंबाखू, चुना या सुपारी असे काही नको. त्या पानामध्ये गुलकंद, काजू बदामचा तुकडा, चेरी आणि खोबऱ्याचे किस असेच तुम्हाला टाकायचे आणि ते पान तुम्ही आपल्या मनातल्या इच्छा बोलून हातात घ्यायचं ते पान आणि आपल्या मनातल्या इच्छा घेऊन भगवंताला अर्पण करायचं आणि सांगायचं जे बी इच्छा कामना असेल ती इच्छा कामना बोलून तुम्ही असे अर्पण करा, म्हणजे लवकरात लवकर इच्छा आपली पानाने लवकर इच्छा पूर्ण होते. बजरंगबलीला जलेबीचं नैवेद्य तुम्ही देऊ शकता, बजरंगबलीला तुम्ही गोड फुटाण्यांचं नैवेद्य देऊ शकता, बजरंगबलीला तुम्ही खिराचा प्रसाद रामाच्या नावाचा तुळशी पत्र टाकून तुम्ही बजरंगबलीला ते सुद्धा तुम्ही भोग अर्पण करू शकता, बुंदीचे लाडू अर्पण करू शकता. ज्या भगवंताला सर्वात अतिशय प्रिय आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेले पदार्थ भगवंताला अतिशय प्रिय आहे, तर शिरा, खीर, पुरी, चना आणि लापसी शिरा असे तुम्ही संपूर्ण नैवेद्य या दिवशी तुम्ही भगवंताला अर्पण करू शकता. भगवंताला हनुमानजीला सिंदूर अतिशय प्रिय आहे. ज्या वेळेस माता सीता आपल्या मांगमध्ये सिंदूर भरत होते त्यावेळेस हनुमानजी तिथेच होते. त्यांनी विचारले, माता तुम्ही असे सिंदूर का लावत आहे आपल्या कपाळाला? तर माता सीताने सांगितलं की रामाचे म्हणजे प्रभू श्री रामाचे जे पतीचे आयुष्य आहे ते खूप वाढते. मग भगवंताला असं वाटलं की सीतामय्या फक्त थोडासा सिंदूर लावतात तरी पण जर प्रभू श्रीरामाचं आयुष्य वाढतं तर आपण जर पूर्ण अंगाला जर सिंदूर लावून घेतला तर किती आयुष्य वाढेल आपल्या प्रभू श्रीरामाचं. मग थोड्याच वेळामध्ये हनुमानजी सिंदूर घेऊन येतात आणि संपूर्ण आपल्या अंगाला लावून देतात आणि मातेसमोर येतात. माता हसायला लागली की हे काय केलं हनुमानजी? मग म्हणे तुम्ही सांगितलं की थोडासा सिंदूर जर लावला आपण तर पतीचे आयुष्य वाढते, प्रभू श्री रामाचं आयुष्य वाढते. तर मी संपूर्ण अंगालाच लावून घेतलं म्हणे सिंदूर, तर आता प्रभू श्री रामाचं खूप आयुष्य वाढेल आणि प्रभू श्री रामजी प्रसन्न होतील. म्हणून प्रभूंना सिंदूर नक्की अर्पण करा. ज्या गाड्यांचे ॲक्सिडेंट वगैरे होत असेल तर उजव्या बाजूचा म्हणजे खांद्यावरचा थोडासा सिंदूर आणून आपल्या गाड्यांना तुम्ही लावू शकता. या दिवशी भगवंताला श्रीफल तुम्ही अर्पण करू शकता. भगवंताजवळ तुम्ही कापूर आणि लोंगची आरती वगैरे करू शकता. या दिवशी तुम्ही कोणत्या कोणत्या सेवासुद्धा करू शकता. तर या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचं तुम्हाला आवर्जन पठण करायचं आहे. पंचमुखी कवच याचं सुद्धा पठण करायचं आहे. ऋणमोचक मंगलस्तोत्र, जर कर्ज झालेलं असेल तर ऋणमोचन मंगलस्तोत्राचं पठण करू शकता. हनुमान अष्टकाचं पठण करू शकता आणि सुंदरकांडचं सुद्धा पठण करू शकता. तर या संपूर्ण सेवा शालिनी भक्ती सागरवर या येऊन जातील. 1 तासाचा व्हिडिओ आहे. तसं तर आपलं नर्मदा पुराण सुरूच आहे. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे 3 वेळा जर आपण नर्मदाला प्रदक्षिणा घालण्याचं पुण्य मिळतं. जर आपण 3 वेळा हर हर नर्मदे असं जर म्हटलं, श्रवण पठण केलं तर आपल्याला एक प्रदक्षिणा नर्मदा मातेला मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर बऱ्याच काही तुमच्या नर्मदा पुराणावर कमेंट्स पण येतात. धन्यवाद, thanks. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी अशाच कमेंट्स करत राहा. तर असे तुम्हाला हनुमानजीला प्रसन्न करण्यासाठी या सेवासुद्धा करायच्या आहेत आणि ह्या तुम्ही जे भोग सांगितले तर ते अर्पण नक्की करा. चैत्र वैशाख पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा आहे. नवरात्रनंतर हे 4-5 दिवस खूप अतिशय महत्त्वाचे आहेत आपले. या दिवशी आपण आई भगवतीची सेवा करू शकता, सप्तशतीचे पारायण करू शकता या दिवशी. आणि आपल्या कुलदेवीची ओटी ज्यांनी भरलेली नसणार तर या पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरावी, कुमकुमार्चन करावे आणि कुमकुमार्चन करताना ओम श्रीम नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. विष्णू सहस्रनामाचा जप करावा. प्रभू श्री रामाचा तुम्ही जप करू शकता. रामरक्षा स्तोत्राचं पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र आणि स्वामी समर्थाची एक माळ अशा या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काहीच शक्य नसणार तर फक्त हनुमान चालिसा मित्रांनो नक्की श्रवण करा. हनुमान चालिसा श्रवण केल्याने आपले सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. तर 2 मिनिटातच हनुमान चालिसा माझी येऊनच जाईल तुमच्यापर्यंत. 11 वेळासुद्धा Shalini Bhakti Sagar कथा हे माझं म्हणजे सेकंड चॅनल आहे, तर त्या चॅनलला पण तुम्ही भेट द्यावी. तिकडे पण छोटे मोठे मंत्र स्तोत्र चालू आहेत, तर त्या चॅनलला बी भेट देऊन तुम्ही आपल्या ज्या म्हणजे सेवा आहेत तुम्ही त्या पूर्ण करू शकता. तर हनुमानजीचा एक मंत्र असा आहे की कवन सो काज कठीण जग माही, जो नाही होय तात तुम पाही. जय श्रीराम, जय श्रीराम. हनुमानजीचं हे स्टिकर लावलेलं आहे मीने. तर इथं हे एक लाईन मीने लिहिलेली आहे हनुमानजीची की राम राम असं लिहून तुम्हाला दिसणार नाही. कवन सो काज कठीण जग माही, म्हणजे अशी जगामध्ये कोणती वस्तू नाही की ती कठीण नाही, तर आपण अशक्य गोष्टीला बी शक्य करू शकतात. तर कवन सो काज कठीण जग माही, जो नाही होय तात तुम पाही. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. हे सुद्धा एक लाईन आपण बोलली तरी सुद्धा भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात. श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे, सहस्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. हा सुद्धा एक लाईन तुम्ही बोलले म्हणजे प्रभू श्रीरामाचे तुम्ही 1000 नावांचं श्रवण पठण करून घेतलं. तर अशा काही बऱ्याच सेवा आहेत, तर छोट्या मोठ्या केल्याने भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात. निगेटिव्ह ऊर्जा घरातून जाते, आपल्या मुलांची, आपल्या नवऱ्याची, आपली स्वतःच्या मान प्रतिष्ठासुद्धा वाढवण्यात मदत होते. तर नक्की या सेवा करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि 11 दिवे लावायला विसरू नका. जय श्री महाकाल.